निघायच्या टायमाला पहिलं सूर्य कोणी कोण उगावलाय ते बघून घेतलं, कारण की जायचं मला आणि ऋतूला बाहेर आणि तेजस गाडी दूर राहिलं म्हणजे आज डायरेक्ट विशेष वाट राहिलं. तेजसला म्हणलं पहिली गाडी पटकन कोरडी कर आणि बाहेर उन्हाला उभी कर. गाडी आम्ही बाहेर घेऊन चाललो आणि पेट्रोल नाणी पाहू राहिली डायरेक्ट गाडीमध्ये आहे का नाही. म्हणलं वय घरामध्ये तू नको पाहू पेट्रोल, आम्हाला कळतं पेट्रोल आहे का नाही. सकाळी एवढी थंडी असताना सुद्धा ऋतूला कॉलेजला घेऊन जावं लागणार होतं. मग तिला म्हणलं तुला दाखवतो रस्त्याने थंडी काय असते. घाटामध्ये एवढी गाडी पळवली, डायरेक्ट ट्रकला ओव्हरटेक करून टाकलं. ऋतूला कॉलेजच्या गेटवर सोडलं, मला पहिलं रिटर्न निघायचं होतं लवकर. आयला बुवा गाडीवाला कोणत्या एमआयडीसीतून आला आणि कोणत्याने एवढं मोठं मटेरियल घेऊन चाललं आणि तो कागद सुद्धा व्यवस्थित बांधला नाही. कागद जर उडाला आणि एखाद्या गाडीवाल्याच्या अडकला तर किती मोठा ऍक्सिडेंट होऊ शकतो. अशा बारीक बारीक गोष्टी या लोकांना कळती नाही म्हणजे विशेष वाटतं. रिटर्नला घरी जात असताना मला रस्त्याच्या कडाला छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा काठीच्या झाडात अडकलेला दिसला. रस्ता क्रॉस करायसाठी गाड्या इकडे तिकडे पाहूस तर हे काका लगेच पळाले झेंडा उचलायला. एकतर महाराजांची जयंती जवळ येते आणि ज्या लोकांना झेंडे सांभाळता येत नाही त्यांनी गाड्यांना लावू पण नका, कारण की इकडे तिकडे झेंडा पडून गेलो निदान उचलून तरी घेत जा. महाराजांच्या झेंड्याची विटंबना होऊन देऊ नका. मम्मीचा फोन आल्यामुळे मला अचानक मामाच्या तिकडे जावं लागलं आणि रस्ता इतके इंटरनॅशनल ना असं वाटलं होतं मामाच्या घरी पोहोचतो का नाही. मामाच्या पण ओपन गोठ्याचं काम चालू आहे. मामा चालू होतं उद्योग करायचं काम. मामाला म्हणलं अहो मी आलोय, तुम्ही असं काय करू राहिले, काम करताय, पाहुणे आलो कामं करीत असताय. मामा मला म्हणते तुमच्या गोठ्याचं काम पूर्ण झालंय तेव्हा आता तुम्हाला टेन्शन नाही, तुमचं 2 रुपये काय काय उत्पन्न चालू झालंय, मला माझ्या गोठ्याचं काम पूर्ण करू द्या. गोठ्याचं काम एक तर लय क्वालिटी चालू आहे. मामा म्हणे तुमच्यापेक्षा भारी गोठा बांधतो. ज्यांना ज्यांना भविष्यात गोठ्याचं काम करायचं गाईंच्या त्यांना त्यांना हा व्हिडिओ पटकन शेअर करा. माझी रिटर्नला घरी जायची वेळ झाली तरी मामाचं काम आवराना. मामाला म्हणलं आता तुमचं काम चालू द्या, मी घरी निघतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि लगेच फॉलो करून घ्या.